तर जय महाराष्ट्र पब्लिक आणि स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एक व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर आपला प्लॅन झाला होता शेगावला आणि शेगावला जाण्यासाठी मित्रांनो आपण ॲक्च्युली रेल्वेने गेलो होतो आणि रेल्वे गेल्यानंतर मित्रांनो शेगावमध्येपर्यंत आपण पोहोचलो आणि आपण गाडीमध्ये बसलो, ठीक आहे. तर गाडीमध्ये बसल्यानंतर मित्रांनो आपण डायरेक्टली आपली गाडी कुठं आली होती, डायरेक्टली आपली गाडी आली होती जे की आपलं शेगाव मंदिर आहे, शेगाव मंदिराच्या पार्किंगमध्ये गाडी आली होती भावांनो. तर ठीक आहे, ही बघू शकता ही गाडी आहे आणि गाडी आली होती आणि गाडीमधून आपण डायरेक्टली उतरलो आणि उतरल्याच्यानंतर आता आपण डायरेक्ट आपल्याला कुठं जायचं आहे, भक्ती निवासकडे जायचं आहे मित्रांनो, ठीक आहे. आता आपण इथून गेलो आणि डायरेक्टली आपण भक्ती निवासकडे आलो मित्रांनो. इथं म्हणलं सर्वच काय मित्रांनो एकदम चांगलं म्हणजे राहण्याचं जेवायचं वगैरे सर्व योग्य प्रकारचं आहे, ठीक आहे. तर सर्वप्रथम आपण काय केलं मित्रांनो, चप्पल लावल्या आणि चप्पल लावल्यानंतर मित्रांनो आपलं जेवायचं भूक लागली होती, ठीक आहे. भूक लागल्यानं मित्रांनो काय झालेलं आहे, भूक लागली आणि भूक लागल्याच्या नंतर मित्रांनो आपले मित्र बघू शकता की टोकन काढायचं आणि टोकन पद्धतीने इथे मित्रांनो सगळं नियोजन अतिशय चांगल्या प्रकारचं आहे, ठीक आहे. ॲक्च्युली आमचं आता जेवण वगैरे पण झालं आणि आम्ही पाचव्या हॉलमध्ये आलो, भक्ती निवास क्रमांक 2 नंबर 5 त्याच्यामध्ये आपण आलो भावनो, ठीक आहे. सॉरी, पलीकडला 2 आहे आणि हा आमचा 1 आहे, ठीक आहे. त्याच्यामध्ये आलो आणि त्याच्यामध्ये आल्याच्या नंतर भावांनो बघू शकता आमची मस्त फोटोमध्ये काय ना सर्व गुंग होती. तर आपला जे हॉल आहे मित्रांनो, हा हॉल आहे आपला, ठीक आहे. तर बरीच मंडळी मित्रांनो काय केलेली आहे, झोपलेली आहे, ठीक आहे मित्रांनो. आणि आपल्याला पण झोपायचं आहे आणि थोडेफार मोबाईल बघतो, तसंच एखादा लुडो वगैरे गेम खेळतो, ठीक आहे. ते बघू शकता आपला गोलू भाऊ आणि परवचन भाऊ हे आपल्यासोबत आहेत मित्रांनो. आम्ही तिघंजण शेगाव दर्शनासाठी आलेलो होतो, ठीक आहे.
कुठून आले बापू?
तर हे बापू बघू शकता काय म्हणतात काय नाही, तर कुठले आहेत बघा.
पातूर तालुका.
बापू आहेत तर मला वाटतं कुठले. तर बघू शकता मित्रांनो आम्ही लुडो लावला आणि लुडो लावल्याच्या नंतर भावांनो पाहू शकता की लुडोमध्ये आम्ही काय केलेलं आहे मित्रांनो, ह्याच्यामध्ये विन तर मीच झालो भावांनो, तुम्हाला खरं सांगतो तुम्हाला. 1 नंबरला मी झालो, 2 नंबरला परवचन झाला आणि 3 नंबरला गोलू पठाडे झाला, ठीक आहे. गोलूला 6 पडले मित्रांनो, ठीक आहे. तर आम्ही लुडो मस्त खेळला, एक लुडोचा गेम खेळला, कारण की मस्त बोर जात होतो मित्रांनो.
खेळले ही. अरे ही खेळलं मोकळा आहेस ना. मी जात नाही का?
तर म्हणलं आपण तिघे मिळून एक लुडो खेळू. तर मित्रांनो ओके, तर सकाळी सकाळी उठलो आणि उठल्यानंतर मित्रांनो काय केलेलं आहे, आपण आंघोळ केलेली आहे, ठीक आहे.
70.
मी तर स्वतः ऑलरेडी आंघोळ केलेली आहे आणि गोलूभाऊची आंघोळ चालू आहे, टावेल घेत आहे, ठीक आहे. आणि अंग पुसून कपडे वगैरे घालत आहे. तर इथं सर्वप्रथम मित्रांनो गरम पाणी आहे, तसंच थंड पाणी आहे आणि बकेट आहे, ते बघू शकता छोटा मगा पण आहे आणि बसण्यासाठी स्टँड पण आहे भावांनो. म्हणजे जितकी घरी व्यवस्था नाही तितकी तिथं व्यवस्था आहे 100% मित्रांनो. तुम्ही आनंद घ्या, तिथं जा. तिथं गेल्यानंतर मित्रांनो आणि आपली आंघोळ झाली मित्रांनो, बघू शकता.
तर मित्रांनो सकाळी सकाळी उठलो आणि उठल्याच्या नंतर मित्रांनो काय केलेलं आपल्याला बघा, तोंड वगैरे धुवून मस्त प्रसादान वगैरे करून मस्त आपण काय केलेली छानपैकी अंघोळ केलेली आहे, ठीक आहे. आणि अंघोळ केली आणि नंतर आपले दोन मित्र आहेत म्हणजे आपले भाऊ, ते पण आंघोळ करत आहेत, ठीक आहे. आणि आंघोळ केल्याच्या निमित्त आता केल्याच्या नंतर आपल्याला मस्त भांग वगैरे करून मस्त लगे पावडर वगैरे लावून कुठे जायचं आहे, दर्शन घ्यायला जायचं आहे श्रीचं, म्हणजे माऊलीचं दर्शन घेण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, मंदिराकडे जायचं आहे. आता आपल्याला खाली जायचं आहे, मस्त चहा वगैरे घ्यायचा आहे आणि आपल्याला तिथून काय करायचं आहे, निघायचं आहे भावना, ठीक आहे. मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू शूटपर्यंत बघत राहा, ठीक आहे.
वा वा वा. उधर उधर ओके सो.
तर मित्रांनो, आमच्या आंघोळी वगैरे झाल्या आणि सकाळ सकाळचा इकडला व्ह्यू बघा मित्रांनो कसा आहे तर, ठीक आहे. मस्त लगे असं शांत वातावरण आणि आपले गोलूभाऊची आंघोळ झालेली आहे आणि आपली पण झालेली आहे, ठीक आहे. तर मित्रांनो, आपल्याला जायचं आहे आता कुठं दर्शनाकडे, म्हणजे आपल्या श्रीच्या दर्शनाकडे, म्हणजे माऊलीच्या दर्शनाकडे, म्हणजे गजानन बाबाच्या मंदिराकडे आपल्याला जायचं. तर जाता जाता मित्रांनो बघू शकता आम्ही काका भेटले आणि भक्ती निवास आम्ही काय केलेलं मित्रांनो सोडलेलं आहे. तर आम्ही काय केलेलं आहे, सर्वप्रथम आम्ही टीका लावून घेतला मित्रांनो, ठीक आहे. तर गोलूभाऊ काय करतात, त्यांना टीका लावण्याचे पैसे देतात, ठीक आहे, पैसे.
कोण्या गावच्या माऊली? असं का?
ठीक आहे, ठीक आहे.
बरं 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 बरं, काय हरकत नाही.
आणि पैसे दिल्याच्या नंतर पाहू शकता भावांनो की आपल्या गोलूभाऊला काय केलं, थोडंसं काय करायचं होतं, चैन घ्यायची होती, ठीक आहे.
घेतली भाऊन सोन्याची साखळी.
तर आपल्या गोलूभाऊने काय केलं, चैन पण घेतलेली ऑलरेडी. आणि आता आपण काय केलं मित्रांनो, मंदिराकडे आलो आणि आल्याच्या नंतर पाहू शकता मंदिराकडे जाण्याचा मार्ग आहे. तर ॲक्च्युली बघू शकता मंदिराचं हे मेन गेट आहे. मेन गेटमधून आपण डायरेक्ट एंट्री करू शकतो. आणि आपल्याला एंट्री केल्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला आज तेवढी पब्लिक नाही पाहिजे तेवढी, म्हणजे दिसत नाही, ठीक आहे. आणि सर्वप्रथम आपण चप्पल स्टँड वगैरे लावून घेऊ, ठीक आहे. चप्पल लावायचे असतात आपण स्टँडला लावून घेऊ, चप्पल लावू आणि चप्पल लावल्याच्या नंतर मित्रांनो आपण काय करू, श्रीच्या दर्शनाकडे निघू. तर ॲक्च्युली पाहू शकता चप्पल लावण्याचं स्टँडपासून सर्व गोष्टी एकदम टकाटक आणि एकदम पद्धतशीरपणे आहेत मित्रांनो इथं, खरं सांगायचं म्हणजे, ठीक आहे. तर आम्ही चप्पल वगैरे इथं लावल्या भावांनो. आता आपल्याला निघायचं दर्शनासाठी. दर्शनासाठी निघत असताना मित्रांनो आपण बघू शकता हा गेट आहे आणि गेटमधून आपल्याला जायचं आहे.
गाण्याच्या
तर बघा स्त्रीची मूर्तीचा फोटो काढणं सक्त मनाई आहे. तर मित्रांनो फोटो आपण काढू शकत नाही. तर आपलं दर्शन वगैरे झालं आणि दर्शन वगैरे झाल्याच्यानंतर पाहू शकता की आता हे मंदिर पहा मित्रांनो, रिअली तुम्हाला खरं सांगतो. आणि इथलं वातावरण एकदम शांत आहे, ठीक आहे. तर मित्रांनो इथलं वातावरण अतिशय चांगल्या प्रकारचं आणि मन मोकळं करणारं हे वातावरण आहे. खरंच मित्रांनो इथं जर आले ना तर खरंच अतिशय चांगलं, खूप छान आहे. तर भावांनो पाहू शकता की आपल्याला जायचं होतं महाशक्तीकडे, म्हणजे आपलं एक मंदिर बघायचं मित्रांनो, जे की ज्योतिर्लिंगामध्ये मोडलं जातं,
पण 80 80 व्हिडिओ नाही घालो हो, मग व्हिडिओ चॅनल तिच्यावर टाकायला लागतंय. आम्ही फिरायला गेलो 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 व्हिडिओ म्हणजे काय तुम्हाला काय
व्हिडिओ नाही
ठीक आहे.
केस करायची का काय करायची?
तर आपल्याला ऑटोमध्ये भेटलेले कार्यकर्ते आहेत, त्यांचं बघूत काय म्हणतात.
ऑटो केला ह्यो 80 रुपये तिकीट, ह्यो माणूस आहे.
तर
अरे मग ह्याच्या पुढचा व्हिडिओ बोलायला लागत असते.
व्हिडिओ.
तर फायनली मित्रांनो, आपण शेगावचं दर्शन वगैरे केलं आणि केल्याच्या नंतर आपण काय केलेलं आहे मित्रांनो, मग थोडा गळा बसला मित्रांनो, आवाज पण थोडा आवाज बसलेला आहे, ठीक आहे.
तर फायनली मित्रांनो, आपण काय केलेलं आहे, इथं आलेलो आहोत.
आणि आता आपण आलेलो आहे सिद्धी महालक्ष्मी मंदिर. हे आपलं खामगाव रोडला मंदिर आहे मित्रांनो, आनंद सागरच्या समोर मंदिर आहे. अतिशय चांगल्या प्रकारचं आणि सुंदर असं मंदिर आहे, ठीक आहे. तर तुम्ही काय करा मित्रांनो, तुम्हाला मंदिराचा आनंद घेऊ शकता.
तर हा छोटासा इंट्रो आणि इथं बघू शकता मित्रांनो, मंदिर पण आतलं तुम्हाला सर्व इथलं दाखवतो मी. हे ऑटो आपण इथं लावलेला आहे आणि हे भाऊ आहे, ठीक आहे. हे मंदिर आहे मित्रांनो, बघू शकता, सिद्धी मंदिर आहे, ठीक आहे. आणि इथं पेढा वगैरे भेटतो आणि गोलूभाऊ आणि आपले फोटोमध्येच गुंग असतात. इथं बसण्यासाठी मस्त खुर्ची वगैरे आहे. तसंच मित्रांनो, तुम्हाला आतमध्ये कसलं आहे कसलं नाही हे तुम्हाला मी दाखवतो.
काय ही आपल्याला फोटो काढायचा, फोटो काढायचा.
अतिशय चांगल्या प्रकारचं मंदिर आहे मित्रांनो, खरंच खूप छान आहे. चला तुम्हाला आत दाखवतो मी कसं आहे कसं नाही तर, ठीक आहे. पहा गोलूभाऊ बघू शकता मित्रांनो, मोठमोठाले हत्ती आहे तिथं, हत्ती खूपच खतरनाक आहे. हे पहा कसे भांडणं करायलेत, ठीक आहे. तर मित्रांनो, आपण मंदिराच्या आतमध्ये आलो आणि आतमध्ये आल्यानंतर पाहू शकता इथं काय नंदीबैल आहे, नंतर महादेवाची पिंड आहे, तसेच की मूर्ती आहे मित्रांनो देवाची, ठीक आहे. तर इथं बघू शकता साप पण आहे मित्रांनो, तुम्हाला सांगतो अतिशय चांगल्या प्रकारचं उत्कृष्ट. इकडे पाहू शकता मित्रांनो, ठीक महादेवाची मूर्ती आणि साप याच्यावरती असलं ॲक्टिव्ह काम आहे मित्रांनो, ठीक आहे. पूर्ण गोट्याचं काम केलं. तुम्ही पण इथं जाऊ शकता मित्रांनो, आले तर इथं नक्की भेट द्या, कारण अतिशय चांगल्या प्रकारचं आहे मित्रांनो, ठीक आहे. इकडे पाहू शकता भावांनो कसला आहे इथं. चला मित्रांनो, आता आपण काय करू, याच्यामधून काय करू, बाहेर निघू, ठीक आहे. तुम्ही बघितलंच कसं काय कसं काय नाही. बघा मित्रांनो, इथं गजानन महाराज निवास मतिमंद विद्यालय आहे. म्हणजे मतिमंद म्हणजे जे मतिमंद मुलं असतात त्यांच्यासाठी इथं त्यांचं एक विद्यालयसुद्धा आहे भावांनो, ठीक आहे. निसर्गरम्य वातावरण आहे, ठीक आहे. हे गणपती बाप्पा बघा आणि गजानन महाराजची मूर्ती इथं आपल्याला पाहायला भेटेल. तसंच की पाहू शकता आपण डायरेक्टली काय केलं मित्रांनो, आनंद सागरमध्ये आलेलो. आनंद सागरमध्ये आल्याच्या नंतर पाहू शकतो
ह्याची रे ह्याची ह्याची
साक्षी गणेश मंदिर.
इकडे मला 2-3 फोटो काढू.
मी राहिलो मॅची फोटो मी काढला काल पण.
कसं आहे माहिती आहे काय, तो वय झाल्यावर फोटो काढत होते. <laughs> असं झाले.
थांब मेले रे किले.
फोटो काढण्यास सक्त मनाई आहे.
कुठे? काहीच नाही सकत. कार्यकर्ते गोलू बोलणार काय.